नमस्कार मंडळी, रेशन दुकानामध्ये ज्यांना धान्य मिळत नव्हते अशा शेतकऱ्यांना, चौदा आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्यासाठी एकशे सत्तर रुपये प्रति माणूस अशी त्यांच्या थेट खात्यावरती आता अन्नधान्याऐवजी रोख रक्कम मिळणार आहे. त्यासाठीचा आज वीस जून दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करून याला मान्यता देण्यात आलेली. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशीव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्नसुरक्षा अधिनियम अंतर्गत समाविष्ट न झालेल्या एपीएल केशरी शिधापत्रिका धारकांना शेतकऱ्यांना राष्ट्रीय अन्नसुरक्षा अंतर्गत प्राधान्य लाभार्थी कुटुंबांना प्रति सदस्य पाच किलो, बारा प्रति किलो गहू, तीन रुपये प्रति किलो तांदूळ या दराने लाभ देण्यात येतो. सदर योजनेकरिता आवश्यक असलेल्या अन्नधान्याची खरेदी केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत एकशे बावीस रुपये प्रति किलो व तांदूळ तेवीस प्रति किलो या दराने करण्यात येत होती. मात्र योजने या योजनेअंतर्गत पुढे गहू व तांदूळ उपलब्ध होणार नसल्याचे भारतीय अन्न महामंडळाने त्यांच्या पत्राद्वारे राज्य प्रत्येक राज्याला कळविले होते. याचाच विचार घेता शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण यो डी बी टीद्वारे योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. त्यानुसार राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशीव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्नसुरक्षा अधिनियम दोन हजार तेवा तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या एपीएल केसरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना माहे जानेवारी दोन हजार तेवीसपासून अन्नधान्याऐवजी आता त्यांना प्रति लाभार्थी दीडशे रुपये इतक्या रकमेच्या थेट हस्तांतरणाची योजना सरकारनं सुरू केलेली आहे. डी बी टी योजना कार्यान्वित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच प्रतिवर्षी किमान आधारभूत किमतीच्या होणाऱ्या वाढीनुसार केंद्र शासनाने अधिसूचित केलेल्या तरतुदीनुसार प्रति महिना लाभार्थ्यांनी सुधारित वाढीव रोख रक्कम पुढील दशकाच्या अंतर्गत थेट हस्तांतर करण्यात येणाऱ्या त्यांना मान्यता दिलेली आहे. केंद्र शासनाकडून खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस व रब्बी हंगाम सन दोन हजार पंचवीस किमान आधारभूत दर जाहीर करण्यात आले आहेत. त्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर व अमरावती जिल्ह्या विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना थेट रोख रोख रक्कम हस्तांतरण योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे.
असल्याने रकमेमध्ये वाढ करून सुधारित वाढ रोख रक्कम ही दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये देणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील सर्व वर्धा जिल्ह्यातील केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेत देण्यात येत असलेल्या रकमेत सुधारणा करण्यात येणार आहे. एप्रिल दोन हजार चोवीसपासून प्रति एकशे सत्तर रुपये माणूस रक्कम लाभार्थ्यांच्या संलग्न बँक खात्यावर हस्त मात्र अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार कार्यप्रणालीवर तसेच इतर सर्वसाधारण सूचना कायम राहणार आहे. तुम्ही जर याचा फायदा घेत असाल किंवा तुम्हाला शिधापत्रिकातून अन्नधान्य मिळत नसेल केसरी पत्रिकाधारकावर, तर तुम्ही यासाठी रोख रकमेसाठी अर्ज तुम्ही तहसील कार्यालयामार्फत करू शकता. माहिती आवडल्यास नक्की तुमच्या मित्राला शेअर करायचं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.